स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते आणि माजी खासदार राजू शेट्टी यांनी मातोश्रीवर uddhav thackeray यांची भेट घेतल्यानंतर इकडं हातकणंगले लोकसभा मतदारसंघामध्ये शिवसेनेचे जिल्हाप्रमुख मुरलीधर जाधव आहेत, त्यांनी कुठेतरी नाराजी आहे ती त्यांच्या मनामध्ये आहे आणि लोकसभेला आपल्याला उमेदवारी मिळावी अशा पद्धतीचा दावा आहे ते त्यांनी केला. राजू शेट्टी हे मातोश्रीवर आज जाऊन पोहोचल्यानंतर इकडे चलबिचल चालू झाली, काय ही चलबिचल आहे?
मातोश्रीमधून राजू शेट्टी बाहेर पडल्यानंतर त्यांनी असं एक वाक्य वापरलं की अदानी उद्योग समूहाचे जे प्रकल्प महाराष्ट्रामध्ये सुरू आहेत त्याच्या विरोधात जनआंदोलन मी उभं करणार आहे आणि त्याचा पाठिंबा मिळवण्यासाठी मी उद्धव साहेबांच्याकडे त्या ठिकाणी गेलो. परंतु राजू शेट्टी माणूस असा आहे की दाखवायचे दात वेगळे आणि खायचे दात वेगळे. दोन हजार चौदाला महायुतीच्या माध्यमातून याच राजू शेट्टींना सर्व शिवसैनिकांनी स्वतःच्या खिशातले पैसे घालून, स्वतःचं डिझेल घालून ह्या निवडून आणलं होतं राजू शेट्टींना. पण त्यानंतर दो विधानसभेच्या निवडणुका लागल्या, भाजप आणि शिवसेनेची युती फिसकटली आणि हेच राजू शेट्टी त्या ठिकाणी भाजपच्या गोटात जाऊन मिळाले. म्हणजे त्यांनी उद्धवसाहेब ठाकरे यांच्यावर गद्दारी त्यावेळेला केली होती. साहेबांना माझी विनंती आहे, साहेब पाच वर्ष शहर प्रमुख, तीन वर्ष तालुका प्रमुख, एकोणीस वर्ष जिल्हा प्रमुख म्हणून मी काम करतोय. माझ्यासारख्या निष्ठावंतांची या ठिकाणी इच्छा आहे की हातकणंगले लोकसभा मतदारसंघ मी लढवला पाहिजे. साहेब दोन हजार पाचला पक्ष फुटला त्यावेळेला सुद्धा आम्ही तुमच्यावर राहिलो. गेल्या दीड दोन वर्षापूर्वीसुद्धा आम्ही साहेब तुमच्यावर राहिलो, भक्कमपणे राहिलो. त्या ठिकाणी जयसिंगपूर आणि कोल्हापूर या ठिकाणी महामोर्चे काढले की जे संपूर्ण महाराष्ट्राने साहेब बघितले. माझं ब्लड प्रेशर एकशे पंच्याण्णव झालं साहेब, मला दवाखान्यामध्ये ॲडमिट केलं. अशा कार्यकर्त्याला जर संधी न मिळता राजू शेट्टीसारखा तिथं आयत्या वेळात नागोबा होण्यासाठी जर कोणी येत असेल साहेब तर जनता याचा नक्की त्या ठिकाणी विचार करणार आहे. साहेब माझी विनंती आपल्याला, माझ्यासारख्या एका निष्ठावंत कार्यकर्त्याला आपण संधी द्यावी ही आपणापुढे मी त्या ठिकाणी विनंती करत आहे.
नाही, पण खरं तर खरं तर राजू शेट्टी यांनी महाविकास आघाडी असेल किंवा महायुती असेल या दोन्हींपासून फारकत फारकत घेतलेली आहे, अपक्ष लढणार असं म्हटलं आहे. मातोश्रीवर गेल्यानंतर मग इतके का तुम्हाला तुमचा उद्धव ठाकरेंच्यावर विश्वास नाही? मग
नक्की माझा विश्वास आहे, पण राजू शेट्टी हे जरी म्हणत असले मी अपक्ष राहतो, मला हे बी नको मला ते बी नको, एखादी आपली जागा सोडवायसाठी ते काही करायला तयार असतात. माझी साहेबांना विनंती आहे, हा माणूस बेभरवशाचा, विश्वास ठेवण्याच्या लायकीचा माणूस नाही. हा तुम्हाला विधानसभेला मदत करणार नाही, नाही तुम्हाला जिल्हा परिषदला करणार नाही, नगरपालिकेला करणार नाही, ग्रामपंचायतला करणार, कोणत्याही निवडणुकीत खालच्या शिवसैनिकाला मदत करणार नाही, एक रुपयाचा फंडसुद्धा देणार नाही. उलट पक्षी हातकणंगले लोकसभा मतदारसंघामध्ये असं वातावरण आहे आता, आजी आणि माजी खासदारावर लोक त्या ठिकाणी नाराज आहेत. मध्यंतरी उसाचं आंदोलन केलं, हा एक स्टंट होता त्यांचा.
नाही, मला काय म्हणायचं आहे, आज फक्त भेट घेतलेली आहे, तुमच्या नेत्यावर तुमचा विश्वास आहे की नाही?
हो, नक्की माझा विश्वास आहे आणि ते मला न्याय देतील. येणाऱ्या आठ दिवसामध्ये बघू आपण, न्याय नक्की देतील. आणि राजू शेट्टी किती जरी जवळ जाण्याचा प्रयत्न करत असेल तर राजू शेट्टीची जागा साहेबांना माहिती आहे, त्याला कुठं ठेवायचं.
तुमच्या मनाच्या विरोधात उद्धव ठाकरेंनी निर्णय घेतला तर तुमची भूमिका काय पुढे?
निश्चितपणानं आठ दिवसामध्ये साहेबांची मी भेट घेणार आहे, ते विनंती करणार आहे, त्यांची भूमिका जाणून घेईन, त्यानंतर मी माझे माझे जे काय स्टेटमेंट असेल त्यावेळेला मी करेन.
धन्यवाद. तर आपण बघितले की या ठिकाणी राजू शेट्टी यांनी मातोश्रीवर जाऊन उद्धव ठाकरेंची भेट घेतल्यानंतर शिवसेनेचे जिल्हाप्रमुख मुरलीधर जाधव यांनी राजू शेट्टी यांना उमेदवारी देण्यासंदर्भातला विरोध आहे तो दर्शवलेला आहे आणि एका सर्वसामान्य शिवसैनिकाला या ठिकाणी लोकसभेची उमेदवारी मिळावी असं देखील मत या ठिकाणी मुरलीधर जाधव यांनी व्यक्त केलं आहे. कॅमेरामन निलेश शेवाळेसह विजय केसरकर, ABP Majha, Kolhapur.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.